सांगतो म्हणजे सगळ्यांना ती महत्वाची पण ठरेल. आपल्या आयुष्यात आपण बऱ्याचदा मार्गदर्शन मार्गदर्शन अशी शब्द बोलत आलेलो आहोत. मला असं वाटतं की आपल्या आयुष्यात मार्गदर्शन करणारे खूप लोक येतात, त्यांची किंमत मदत करणाऱ्यांपेक्षा कमी असते. तर माझ्या बोलण्यातनं इथनं जर तुम्हाला मार्गदर्शन होत असेल तर मला असं वाटतं मी इथे येऊन काही मिळवलेलं नाहीये. माझ्या बोलण्यातनं जर तुम्हाला काही मदत झाली, तुम्हाला काही प्रत्यक्षात करता आलं तर मला त्याचा आनंद होईल. मग मार्गदर्शन आणि मदत मध्ये काय फरक आहे? हॅलो, अलर्ट नाहीये तुम्ही, सगळ्यांचा आवाज नाही आला. हाय, मार्गदर्शन आणि मदत मध्ये काय फरक आहे? मार्गदर्शन म्हणजे काय? सायकल चालवताना तुम्हाला मार्गदर्शन मिळालं की मदत मिळाली? कोणाकोणाला सायकल चालवता येते? सायकल चालवायला कोणीतरी शिकवलंय ना तुम्हाला, तेव्हा तुम्हाला मार्गदर्शन मिळालं की मदत मिळाली? मदत मिळाली. कशी? त्याने मागून ते काय सायकलचं करिअर असं पकडलं ते करिअर आणि सांगितलं बिंदास बस, मी आहे मागं, आणि नंतर धक्का मारून सोडून पण दिलं, पण पडू दिलं नाही, तो सोबत होता. ही मदत आहे. पोहणं कोणाकोणाला येते? अच्छा, गोगरी नदीजवळच आहे, पोहणे यायलाच पाहिजे. बर, पोहणं करत असताना कोणीतरी शिकवलंय, ते पोहणं शिकवत असताना मदत झाली की मार्गदर्शन झालं? मदत झाली. तर मदत ही एखादा व्यक्ती प्रत्यक्ष कृती करतो त्या कृतीमध्ये होत असते आणि मार्गदर्शन हे बऱ्याचदा वरवरचं असते. तर मार्गदर्शन कधीही करता येते, कुठेही करता येते, कुणालाही करता येते आणि कुणीही करू शकते. त्या मार्गदर्शनाने फार मदत होत नाही. म्हणजे आता एक उदाहरण जर द्यायचं झालं तर तुम्हाला कोणाकोणाला पोळ्या चपात्या लाटता येतात? अच्छा, इकडे हात वर दोनच झाले. लाजायचं नाहीये, आपल्याला पण आल्या पाहिजे. अच्छा, तीन लोकांना, व्हेरी गुड. आता मला जर हा हात खाली करा ना, माहिती तुम्हाला येतात आता. बर, आता ह्या चपात्या लाटण्यासाठी मी तुम्हाला आत्ता मदत मार्गदर्शन करू शकतो. मला लाटता येतात का? नाही. पण मार्गदर्शन करू शकतो का? हो, करू शकतो. मग ती कोपर घ्या, कणिक घ्या, ती कणिक मळा, त्याचे छोटे छोटे गोळे करा, मग ते लाटा. हे काय झालं? चपात्या कशा करायच्या याचं मार्गदर्शन. पण मला चपात्या करत असताना तुम्हाला जर मदत करायची असेल तर पहिली अट असते की मला चपात्या करता आल्या पाहिजे किंवा चपात्या करण्याच्या प्रक्रियेतलं मला काहीतरी करता आलं पाहिजे, तरच मी मदत करू शकतो. तर इथे बसलेले म्हणजे आता आमचे माजी पण शिक्षक मंडळी सगळी आहे आणि आजी पण इथे आहे. मला असं वाटतं की आपल्याला वारंवार विचार करावा लागेल आणि मूल म्हणून आपल्याला पण वारंवार विचार करावा लागेल की मी जी काही कृती करतो त्यातनं मार्गदर्शन होते की मदत होते. तर मला असं वाटतं की ज्याला ज्याला मदत होते त्या त्या गोष्टीची तो तो विद्यार्थी पुढे जातोय, ज्याला ज्याला मार्गदर्शन.